नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. कोपरगाव पालिकेच्या पन्नास वर्षात एक हाती सत्ता जनतेने दिली आहे. विरोधी शक्तीचे डावपेच भेदून आम्ही विजयश्री खेचून आणली. आता शुद्ध पाणी, स्वच्छता, आरोग्य, रस्ते, रुग्णवाहिका ही कामे प्राधान्याने करणार असल्याचं युवा नेते विवेक कोल्हे यांनी स्पष्ट केलंय. विवेक कोल्हे यांनी नगराध्यक्ष पदाचे विजयी उमेदवार पराग संधान व एकोणवीस नगरसेवकांचा सत्कार केला. तत्पूर्वी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची प्रमुख उपस्थिती होती. विवेक कोल्हे पुढे म्हणाले की निवडणूक काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे कोपरगावात येऊन गेले. त्यांचे पाठबळ आम्हाला मिळालं. विरोधकांनी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली. जनतेला ते सहन झालं नाही. आम्ही विश्वासनाम्यामध्ये दिलेल्या योजना भावल्या, त्यामुळे विजय झाला आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी कोपरगाव मधील झोपडपट्टी धारकांना सात बारा देण्याचं आश्वासन दिलं. मतदारांनी विश्वास दाखवला. महिलांची मते निर्णायक होती. त्यांनी विश्वासाला आणि विकासाला मतदान केलं. आमचा उमेदवार तरुण आणि संयमी असल्याने जनतेने विश्वास दाखवलाय. त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. पराभूत उमेदवार नाउमेद होणार नाही याची काळजी घेऊ, असं स्नेहलता कोल्हे म्हणाल्यात. साडेपाच हजार कुटुंबियांच्या ताब्यात सात बारा दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असंही विवेक कोल्हे म्हणाल्यात. नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान यांनी मतमोजणी झाली असता राजकारण संपलं असं सांगून यापुढे शहर विकासासाठी काम करायचं असल्याचं स्पष्ट केलं.
आणि हा जो कोपरगावच्या जनतेने जो कौल दिला आहे त्याबद्दल मी आम्ही सर्व मनापासून त्यांचे खूप आभार मानतो की हा विश्वास मुख्यमंत्र्यांवर आणि आमच्या परिवारावर, भारतीय जनता पार्टी सहयोगी पक्षावर आपण सगळ्यांनी दिला. त्यामुळं ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीने लढली गेली. विशेषतः याच्यात महिलांचं मत हे निर्णायक मत होतं असंही जाणवत होतं आणि खूप ठिकाणी ज्या सभा दिसायच्या त्या महिलांच्याच कॉर्नर मीटिंग्स वगैरे दिसायच्या आणि अचानक काहीतरी त्यांना प्रलोभनं दाखवली जायची, याचं पॅकिंग त्याचं पॅकिंग, तर ते तसं न बघता महिलांनी एक निर्णायक मत दिलेलं आहे, विकासाला मत दिलेलं आहे, विश्वासाला मत दिलेलं आहे. विश्वासनामा समजल्यानंतर त्याच्यात आपलं काम निश्चित होईल असं एक दाखवलं. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला थोडंसं जाणवलं की ते एकोणावीस नगरसेवक निवडून आले, पण इतर जे नगरसेवक आहेत ते तेवढ्याच ताकदीचे आहेत. जरी आज ते पराभूत झालेले दिसत आहेत पण ते तितक्याच क्षमतेचे आहे, ताकदीचे आहे, ते कुठेही नाउमेद होणार नाही, कारण कॅप्टन आपला आहे, निवडून आलेले जे नगराध्यक्ष आहे ते आपले आहेत आणि म्हणून तो विश्वास त्यांच्यावर पण आहे. आणि ह्या उमेदवाऱ्या देताना सुद्धा काही चांगले उमेदवार अजूनही होते स्पर्धेत, ते सुद्धा आमच्याबरोबर सातत्याने राहिले पूर्ण इलेक्शनमध्ये.
त्यांनी कुठेही इकडं तिकडं पळाले नाही कोणीच. म्हणजे आम्ही नगराध्यक्षाचा अचानक समोर समोरून उमेदवार आला आणि काहीतरी आभाळ कोसळलं असं जे काही कल्पना चालल्या होत्या तसं काही हे झालं नाही आणि सगळं टीम वर्क झालेलं आहे आणि अतिशय मायक्रो प्लॅनिंग झालेलं आहे. आणि या इलेक्शनकडं राज्याचं लक्ष होतं, मुख्यमंत्र्यांचं लक्ष होतं, जातीने लक्ष होतं, कारण समोरचा उमेदवार हा अनुभवाने असेल, वयाने असेल, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारापेक्षा निश्चित थोडा पुढचा असं म्हणूया आपण, हा, आणि राज्याच्या पदावर असलेला, हा राज्याच्या पदावर एका बॉडीवर असलेला, त्याच्यामुळं थोडंसं सगळ्यांना एक असं वाटायचं कोपरगावकरांना की ही आव्हानात्मक इलेक्शन आहे, परंतु सगळी एकजुटीने कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि जो आमचा कार्यकर्ता नाही मतदार आहे तोही त्याच्या त्याच्या परीने त्या त्या ठिकाणी काम करत होता. हे नंतर कळलं आम्हाला की तो त्याच्या परीने दहा वीस माणसांना भेटून मतदान गोळा करण्याचं आणि एक जबाबदार युवक तरुण नगराध्यक्ष निवडण्याकडे जनतेचा कौल होता.
विजयाचं श्रेय सर्वसामान्य जनतेला देतो आपण, कारण की ज्यावेळेस अशा पद्धतीचा विजय संपादित होतो त्यावेळेस कोणा एकट्याला ते श्रेय देऊन चालणार नाही. तो श्रेय सर्वसामान्य सगळ्यांचाच आहे. अगदी बावनकुळे साहेबांनी जी सभा दिली त्याचा श्रेय म्हणू शकतो. देवेंद्रजींनी या ठिकाणी कोपरगावकरांना आश्वासित केलं की मी विजयी सभा घ्यायला येईल, विश्वासनाम्यातले सगळे मुद्दे मी पूर्ण करण्याची जबाबदारी घेतो, त्यांना देता येईल. साडेनऊ वर्षापासनं नऊ वर्षापासनं नगराध्यक्षाचे उमेदवार जे त्या ठिकाणी फिरत होते त्यांनाही देता येईल. आमचे सगळे नगरसेवक त्यांनाही देता येईल. जे आमच्यासाठी थांबले, शब्दाला मान दिला, माघार घेतली, त्यांनाही तो श्रेय देता येईल. आमच्या महिला भगिनी विशेषतः कोल्हेताईंच्या आव्हानाला प्रतिसाद दिला त्यांनाही देता येईल. आदरणीय दादा देखील त्या ठिकाणी जुने त्यांचे सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रचाराची रणधुमाळी पकडली, त्यांनाही देता येईल. अगदी आमचे पराभूत झालेले उमेदवार जरी असले तरी त्यांच्यामुळं जे काय आम्हाला मताधिक्य त्या त्या प्रभागातून मिळालं हे श्रेय त्यांचं देखील आहे. आणि सर्वसामान्य कोपरगाव विरोधी शक्ती जरी खूप त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून डावपेच टाकत होते, परंतु हे सगळे भेदून आम्ही या ठिकाणी विजयाचा गुलाल घेतलेला आहे आणि कोपरगावचा ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे आणि एक नवीन विकासाचा पर्व या निमित्ताने चालू झालेला आहे, एवढंच आपल्याला आश्वासित. नाही, आम्ही शंभर दिवसातील काही कामं आपल्या समोर ठेवली होती, त्यामध्ये ती सगळी कामं पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. त्याच्यामुळे ही सगळी कामं आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं जे काय स्वच्छ पिण्याचं पाणी आहे ते फिल्ट्रेशन प्लांटवर त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. या सगळ्या गोष्टी, ॲम्ब्युलन्स घेणं असेल किंवा क्लासरूम डिजिटलायझेशन करणं असेल, हे आमच्या विश्वासनामा आणि आमच्या वेळोवेळी दिलेल्या भाषणातील शब्द सगळे पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आमचे सगळे उमेदवार आणि पडलेले उमेदवार हे सगळेच त्यांच्या त्यांच्या प्रभागातील काम करण्यासाठी त्या ठिकाणी बांधील राहू जनतेशी. हा हा आम्ही लढलो, भिडलो, जिंकलो, एवढंच जे काय खरं आहे ते आहे. हा,
लढलो, भिडलो आणि जिंकलो.
वेगवेगळ्या दिशेने इलेक्शन गेलं तरी आम्ही विकासावरच राहिलो. हा,
मानतो. काल काउंटिंग झाली. आम्ही असं समजतो की सर्व प्रकारचं राजकारण संपलं आहे. मी शहराचा प्रथम नागरिक झालेलो आहे, त्यामुळे आजपासनं कोणतंही राजकारण न करता सगळ्या विरोधकांना आणि स-, आमच्या सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन उद्यापासून आमचं कामकाज चालू राहणार आहे. कारण आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. आमचे जे नगरसेवक निवडून आले, विरोधी पार्टीचे निवडून आले, त्यांनाही विश्वासात घेऊ, परंतु त्याचबरोबर जे आमचे पराभूत झाले त्या अकरा नगरसेवकांना सुद्धा आम्ही नगरसेवकाचाच दर्जा देऊन त्यांना सुद्धा तेवढंच महत्त्व देणार आहोत. तर ते सुद्धा नगरसेवक समजूनच आम्ही त्यांना कामकाज त्यांच्याकडून करून घेणार आहोत. त्यांना सुद्धा तेवढाच मान सन्मान आजपासून आम्ही देणार आहोत. आम्ही चार्ज घेणार आहोत. चार्ज घेतल्यावर प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन त्या त्या डिपार्टमेंटचं कामकाज समजून घेणार आहोत, अडीअडचणी समजून घेणार आहोत. कारण सत्तर टक्के अडीअडचणी आम्हाला माहिती आहे, परंतु कालपर्यंत आम्हाला अधिकार नव्हता. आजपासून अधिकार प्राप्त झाला आहे. ज्या दिवशी आम्ही चार्ज घेऊ तर सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन जलशुद्धीकरण केंद्र असेल, पाण्याची टाकी असेल, स्वच्छताचा विषय असेल, जो कचरा डेपो असेल, आरोग्याचे कर्मचारी असतील, स्वच्छतेचे असतील, स्ट्रीट लाईट असेल, बांधकाम असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर शहरातल्या कामाचा आढावा घेणार आहे. चालू कामं, प्रलंबित कामं आणि भविष्यात जी कामं करायची आहे त्याच्यावर पण आम्ही चर्चा करणार आहोत. आणि ज्या दिवशी आम्ही चार्ज घेऊ तिथून पुढं आम्ही जे शहराला आव क-, विश्वास दिलेला आहे, विश्वासनामा आणि शंभर दिवसात शंभर कामं ते पूर्ण करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मी सगळ्यांसमोर विश्वास देतो, पार्लमेंटरी आणि आमच्या सगळ्यांसमोर, की ती कामे आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
जनतेचे आभार आणि विविध नगरपालिकेला भेटी देऊ चांगल्या.
हो हा हा सुरुवात सुरुवातीच्या पाच कामामध्ये पाणी, स्वच्छता, धूळ कमी करायची आहे, आरोग्याचे प्रश्न आहे आणि ॲम्ब्युलन्सचा प्रश्न आहे. हे पाच कामे प्रायोरिटीने आम्हाला करायची आहे.